नमस्कार मंडळी, नाद शेतीचा नाद बैलांचा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आता आपण मंडळी पाचवडला आलेलो आहे, पाचवड या गावी आलेलो आहे. ह्याच्या गाया दोन दिसतात, या गायांबद्दल आपल्याला माहिती घ्यायची. आज आपल्या देशी गाय ज्या आहेत, देशी गाय, ह्या देशी गायांबद्दल आपल्याला विशेष माहिती घ्यायची आहे. त्या देशी गायांचं महत्व काय काय, आपल्या हिंदू धर्मामध्ये देशी गायांना विशेष महत्व दिलं जातं, त्याच्याबद्दल आपल्याला थोडक्यात माहिती घ्यायची. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव पवन बैराम कुंभार. पाचवड, तालुका जिल्हा सातारा.
हा. बरं, आता ह्या तुम्ही त्या देशी गाय ज्या सांभाळलेल्या आहेत, दुसऱ्या कुठल्या तुम्ही गाय सांभाळणार? देशीच गाय फक्त सांभाळ?
नाही, देशी देशी, दुसऱ्या गाय आपल्याला आवडत नाही.
हा, बरं, ह्या किती वर्ष झालं तुम्ही ह्या देशी गाय सांभाळताय?
शिला 20 वर्ष झाले.
ह्या गायला 20 वर्ष झाली.
20 वर्ष सेवा करतो हिची आपण.
हा, मग ह्या 20 वर्षामध्ये ह्या देशी गायला काय काय झालं?
शिला 14 कालवडी.
14 कालवडी.
हा, आणि 3 खोंड झाले.
3 खोंड दिले तिने, 14 कालवडी.
तिसरं
ह्या 14 कालवडी तुम्ही कुठे कुठे दिल्या?
14ची 14 कालवडी मी सगळ्या दान केल्यात लोकांना.
दान केलेलं आहे.
हा, प्रत्येक. आता शेवटची कालवड अक्षय तृतीयाला मी बामणाला एक दान केलेली.
हा, तुमचं कौतुक केलं पाहिजे, 14 कालवडी तुम्ही दान केलं.
हो, दान केला.
बरं, आता या देशी गायांचं तुम्ही महत्व काय सांगाल? तुम्ही देशी गाय सांभाळत आहे.
काय नाही, देशी गाय ही प्रत्येकाने सांभाळली पाहिजे, प्रत्येकाच्या दारात पाहिजे.
हा हा,
ही आयुर्वेदिक आहे. देशी गाय सांभाळल्यानंतर घरामध्ये कुणी माणूस आजारी पडत नाही, कसलाच कसलाच त्याचा रोग होत नाही.
तुम्हाला त्याचा अनुभव आहे?
हो, आमच्या घरात रुपयाची गोळी नाही कोणाला, अजिबात नाही, कोण आजारी पडत नाही आमच्या घरात.
अजिबात. देशी गायबद्दल विशेष महत्व बी सांगितलं जातं की ती आयुर्वेदामध्ये त्यांना विशेष महत्व आहे, तुपाचं महत्व आहे आपलं, आणि त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हो हो हो. आम्ही ह्या देशी गायचं, आम्ही मुळात शुद्ध शाकाहारी माणसं आहे.
हा
आम्ही याचं दही, ताक, तूप मनसोक्त खातो, पण अगदी व्यवस्थित मस्त वेगळे.
हा हा
आलं लक्षात. आता बाहेर आम्हाला येतं ते विक्रीला द्या बाबा, पण आम्ही पण देत नाही कोणाला. आम्हाला आम्ही शाकाहारी असल्यामुळे आम्हीच खातो. फक्त इथं हॉस्पिटलला कोणी लहान बाळाला पाहिजे असलं तर आम्ही आपल्या त्यांना असंच देऊन टाकतो लहान बाळाला.
हा. ही जी गाय, ह्या गायला काय काय झालेलं आहे?
ह्या गायला एक पहिली कालवड झालेली
हा, ही नवीन आहे का कालवड आता म्हणजे ही जी?
एक आता. हा, ही जी आहे, ही जी आई आहे, ही जी लेक आहे, ही जी एक कालवड झाली ना, ती आत्ता एका ब्राह्मणाला आपण दान केलेली, ब्राह्मणाला दान केली.
हा हा <laughs> हा, ब्राह्मणालाच दान केले.
चांगली आहे कालवड. हे खिल्लारी कोसा का पंढरपुरी खिल्लारी ह्याचीच झालेली आहे.
होय.
हा, चांगली एकदम. ही पण चांगली, साधारणतः 2.5 लिटर दूध देते वासरू पिऊन, आणि ही बी 2.5-3 लिटर दूध देते वासरू पिऊन शनी.
हा
आता हिचा तो बैल आहे झालेला खोंड, तो खोंड झालेला आहे तो.
हा, खोंड. हा खोंड तुम्ही विकता का ठेवता घरी?
नाही नाही, आता ह्याला पळवायचा आहे.
मग शर्यतीचं तुम्हाला वेळ आहे काय?
आतापर्यंत देऊन टाकला. आता लागलाय जरा वेळ, बघू आता.
होय. <laughs>
म्हणजे आपण करणार नाही, आपल्याला वेळ नाही एवढा, पण असं द्यायचा कोणाला तरी सांभाळायला, कर बाबा म्हणायचं.
हा हा
हा, हे आता पूर्ण म्हणजे चांगल्यातला भरलेला आहे. त्या गायींना मी फडतरवाडीला भरायला नेतो,
हा, फटलवडे आपले ते काय ते पुसेगावचे काय त्यांचं नाव मला आठवलं.
पुसेगावच्या तिकडे जाधव, जाधवांच्याकडे गाय भरायला नेतो मी गाडीत टाकून शेनी.
हा हा, याद. सिमेस मिमेस नाही तुम्ही
नाही नाही, तसलं नाही भानगड, ओरिजिनल आपलं.
ओरिजिनल मध्ये ओरिजिनल पाहिजे.
हा, भरायचं बैल.
हिला आता ही ह्यो खोंड आहे ना, ते कर्नाटकचा एक बैल होता इथं बावधनला संदीप पिसाळांच्याकडे, तो भरला होता.
हा हा होय.
हा, त्याने ती विकला. मग त्याच्यात येतात लोक ते बघायसाठी, खोंड बघायला, आम्हाला देताय का, आम्हाला देताय का.
कोणती तुमचा चांगला देखना खोंड आहे.
हो, देखना झालेला आहे एकदम.
एक नंबर. मारणार नाही ना गाई?
नाही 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 मारत. ए गोंजरा दिला, मांजर मारत नाही ते, गोंजरा मारत नाहीत काय.
बघा मंडळी, गाय बी मारत नाही काय नाही, चांगली गाय आहे.
प्रत्येकाच्या घरात गाया पाहिजे तो.
आपण खोंड बघू, खोंड बघू, खोंड आपण तिचा हा गायचा खोंड आहे, बघू शकता खोंड.
हा, मारत नाहीत, घरात कुणी होतं. ये इकडं. ए गप.
किती महिन्याचं आहे खोंडी?
ही 5 महिने झाले त्याला.
हा, चांगलं खोंड झोपले तुम्ही.
हो, 5 महिने झाले.
दूध याला किती देता? एक नाही.
दूध सगळंच पितो आम्ही, थोडंफार काढतो,
हा, फक्त लागेल तेवढंच.
लागेल तेवढंच काढतो. तांबे दीड तांबे काढायचं, बाकी याला पाजायचं.
चांगलं खोंड बघा शकता मंडळी तुम्ही.
देशी गायचं आम्ही गोमूत्र पण पितो.
गोमूत्र पेता?
हा, महिन्यातून आपलं एक थोडस पावशेर प्यायचं.
हा हा, गोमताबद्दल तुम्ही सांगत होता काय?
गोमूत्र पितो आम्ही घरी सगळेजण, त्यामुळे आम्ही कोण आजारी पडत नाही.
हा, म्हणजे रोज डेली गोमूत्र पेता काय?
नाही नाही, महिन्यातून आपलं पावशेर प्यायचं, डेली नाही.
म्हणजे पावशेर पेच त्याचा.
हा, पावशेर प्यायचं. आणि माझी शेती सगळी सेंद्रिय आहे, टोटल 20 वर्ष आलं, केमिकल खत कसलं वापरत नाही आपल्या.
म्हणजे शेती हा गोमताळाव शेणा ह्याच्यातलं जीवामृत करता तुम्ही.
हा, जीवामृत शेण बिन सगळं त्याच्यावर आहे. हा, जीवामृत वगैरे त्यावर करतो.
काय जीवामृताचा फायदा होतो?
3.5 भरपूर लय फायदा होतो, चांगलं उत्पन्न होतं.
मग माणसं बरीच म्हणतात जीवामृत करा.
3.5 वर्षाला अजून शेंगा खातोय आम्ही भुईमुगाच्या.
होय,
हो, बदामागत लागते शेंग, एक नंबर.
म्हणजे सगळं जर बघितलं विशेष तर ह्या देशी गायचं सगळं महत्व आहे.
सगळं सगळं होतं.
आता गाय पाळत नाहीत माणसं बरीच जण, म्हणजे आता सगळी पैशाच्या मागे लागलेली आहेत.
पैशाच्या मागे लागलं ती HFच्या गाय वगैरे पाळून शेण.
हो, HFच्या गाय पाळतात.
हा, पण ती नाही आता लोक बरीचशांचं मत झालेली इकडे, थोडं वळलेत आता गाया पाळायला, कारण माझ्याकडे येतात ना, आम्हाला द्या आम्हाला द्या.
हा हम्म
मी पण आपलं देताना विचार करतो, तुझ्या घरी किती जमीन आहे, तू काय करतोस.
हा, हा.
हो, नाहीतर उगाच त्याला हे नको ना व्हायला, अशा पद्धतीने आपलं द्यायचं त्याला समजून.
<laughs> चांगली पण सांभाळली पाहिजे गाय.
हो, त्यांना आठवड्यात आंघोळ असते ती.
नाही तर. होय.
हा, सगळं उद्योग बघून मी सगळ्यांची सेवा करतो एकदम व्यवस्थित. मी कुठं बाहेर गेलो तर आमची मिसेस बघते, चारा पाणी त्यांचं शेण पाणी वगैरे करते ती मिसेस.
हा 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 हा, सगळं कर.
हा, शक्यतो एवढं बाहेर जात नाही, पण गेलोच तर आपलं ते करतात. पण ही काय 20 वर्षाला आपण हिची सेवा करतोय.
चांगली गाय.
हा,
आणि गाय अजून बी चांगली, म्हणजे 20 वर्ष वाटत नाही जवळ.
नाही नाही वाटत नाही. मध्ये आता फार खराब झाली होती, पण परत तिला तयार केली मी. अरे लक्षात. आणि ज्याच्या घरात गाय असेल ना तो सुखी माणूस.
हा, सुखी माणूस, त्याला काय कुठली अडचण येत नाही.
हा, एकदम सुखी. हे काहीच नाही, कसलंच काय नाही, अडचण नाही, काय नाही. 0 मिनिटात त्याला झोप लागणार, एकदम सुखी माणूस, कोण आजारी पडत नाही, काय नाही. लक्ष्मीचं प्रतीक आहे होय.
होय,
हा, भरपूर संपत्ती गोळा होती ना प्रमाणाच्या बाहेर.
आणि त्या गाईच्या
ते कसं आहे, प्रत्येक ठिकाणी इथं शंकराचं स्थान आहे, पाठीमागे लक्ष्मी, गायची पूजा करायची असली तर पाठीमागणं करायची असते.
हा. पाठीमागून.
हा, पूर्ण नाही करायची, मागे लक्ष्मीची लक्ष्मी आहे ना, तिथं पूजा करायची असते. भरपूर आहेत. आणि ते आता सांगतात गाईच्या अंगावर हात फिरवला की बीपी लो होतो, शुगर वाढत नाही, अटॅक येत नाही, वशिंडापासून पाठीमागं ती लोक करतात. आता ज्या जे सांभाळतो, ज्याच्या घरात आहे ना, त्याला कसलाच आजार होत नाही ना, त्याला काय कर, कारण हिचा प्राणवायू जे आहे गाईचा तो फार सुंदर आहे.
हा.
आलं का लक्षात? हा लय जबरदस्त आहे अहो, तिचा श्वासोश्वास लय चांगला आहे तो.
होय.
हा, माणसाला लय व्यवस्थित ठेवतो ते एकदम मस्तपैकी.
शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल सगळ्या महाराष्ट्रात?
शेतकऱ्यांना महाराष्ट्रात सगळ्यांना एक देशी गाय पाळावी, प्रत्येकाच्या दारात देशी गाय असावी, शेती सुद्धा त्यांना सेंद्रिय करावी. फार शेतीचं लोकांचं वाटोळं झालेलं आहे सगळं केमिकल खतानं.
हो, केमिकल खत, केमिकल वापरतात, त्याच्यामुळे आजार पण वाढलेले आहेत केमिकल खतामुळे.
आलं का लक्षात? त्याच्यामुळं चांगलं आजार वाढलेले आहेत, भरपूर आजार वाढलेले आहेत.
आपल्या सारखं जायला लागते दवाखान्यात.
हा, दवाखान्यात लय जातात लोक. अहो काय आता तुम्हाला सांगायचंय, आयुर्वेदिक फार चांगलं आहे. देशी गाय पाळली तर ते काय आजारी पडत नाही आणि काय नाही आणि काय नाही, मस्त पैकी. आम्ही शेती करतो ना, भेंडी आमची 11 इंच लांब होती, गवारी 6 इंच लांब होती.
हा. 6 इंच लांब होत.
हा, 6 6 6 इंच लांब होती आमची गवारी.
आणि तुमची गावाळी बी देशीच असेल, म्हणजे अशी ही नसणार.
पूर्ण देश आहे, पूर्ण पूर्ण देश. हा, एकदम व्यवस्थित.
म्हणजे
कडधान्य सगळं आम्ही सेंद्रिय असतं आमचं, आम्ही घरीच खातो.
शेतकऱ्यांनी एक तरी देशी गाई आपल्या दावणीला असावी.
पाळावी पाळावी, असं असं घरात असावी देशी गाय.
आणि देशी गाईचं आपल्या हिंदू धर्मामध्ये महत्व आहे चांगलं.
अहो लय महत्व आहे ते.
आपल्या सणासुदाला पण त्याला निवड.
तुम्ही देवाच्या पाया पडू नका हो, मंदिरात जाऊ नका हो, हिची सेवा करा.
हा, <laughs> फक्त
हा, बाकी काय करू नका, मंदिरात बी जाऊ नका तुम्ही, आणि देवाला बी उदबत्ती लावू नका, फक्त हिची सेवा करा.
<laughs>
म्हणजे असं ते आहे ते ह्या गायींचं.
चेहरा ह्या साईडला.
आलं का लक्षात? लोकांना कळेल ते. आता मला बी म्हणजे काय एवढा नाद नव्हता, पण आपलं म्हणलं आपलं सांभाळावं, माझा पण बिझनेस असल्यामुळे मला पण एवढं काय, पण मला वेड लागलेले आपलं ते ठेवले, पण चला
हो, तुमचा बिझनेस चांगलं आहे.
मला बी आता वेड लागले का तो इकडे नाही आलं तर असं होतं.
महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी माझं तर म्हणणं आहे देशी गाय एक तर पाळलीच पाहिजे. देशी गायचं महत्व आपल्या हिंदू धर्मामध्ये चांगलं आहे. आणि जो देशी गाय पाळतो त्याचं चांगलं होतं असं सर्वजण म्हणतात.
नाही नाही, भरपूर चांगलं आहे.
आयुर्वेदामध्ये त्याचं विशेष महत्व आहे. तुपाचा त्याचा उपयोग आहे. म्हणजे ह्या देशी गायीपासून काही वाया जात नाही.
काही काही नाही. आणि ती मुळात देशी गाय पाळली ना तर तुम्हाला एक रुपया तुमचा खर्च होत नाही, एकही रुपया. तिचं ती जेवढं खाती तेवढं तुम्हाला सगळं त्याचं उत्पन्न देते.
हम्म.
वर्षाचं शेणखत देते 8-10 हजाराचं, वैरण किती लागते तिला 8-10 हजाराचं लागते.
हा. हो, थोडं लागतं.
दूध खाताय तुम्ही, तूप खाताय, दही खाताय, सगळं खाताय.
खाणं पण थोडं लागतं. हो.
तिच्यामुळे मालकाचा एकही रुपया नुकसान करत नाही ही गाय, एकही रुपया. तिला जेवढं लागतं तिचं ते उत्पन्न देते प्रत्येक मालकाला.
हो, देते.
अजिबात मालकाच्या खिशातले पैसे जात नाही ते गायीसाठी.
आणि दूध चांगलं, एक नंबर दूध.
दूधच की मग तेच की 100 रुपये लिटर काहीतरी दूध चाललेलं आहे लोक म्हणतात, मग आम्ही देत नाही पण देतात.
हो, दूध दुधाला बी दर चांगला आहे दुधाला.
हा हा, तूप हे देशी गायचं 3000 रुपये किलो आहे, 3000 रुपये किलो आहे अहो.
3000 रुपये.
म्हणजे असं आहे ना,
आणि तूप मिळत पण नसेल, तुमच्याकडे तूप असेल.
तूप असतं आम्हीच घरीच खातो, पण रोज दुपारी जेवण केल्यावर गलासभर ताक पितो आम्ही हे देशी गायचं.
हा.
जेवणात.
ताक.
ताक रोज असतं आमच्या घरात.
डेली?
डेली डेली, रोज सकाळ म्हणजे उन्हाळा, पावसाळा, हिवाळा ताक पितो आम्ही. कशाला आम्ही आजारी पडणार आहे?
<laughs>
टणटण आहे, 56 वर्ष वय, कोण म्हणाल का?
वाटत नाही.
काय का नाही? <laughs> मग असं ते हे आहे सगळं. आणि तिची सेवा करतो आपण भरपूर आणि तिचा टाइम टू टाइम सगळं, तिचा नाश्ता बिष्टा, पाणी बिनी वेळच्या वेळेला, चारा बिरा सगळं असतं.
म्हणजे सगळं वेळची वेळ.
त्यांना रतीब असतो, रतिबात आम्ही ती बदाम टाकतो, काजू टाकतो, मनुकं टाकतो, बेदाणे टाकतो, काय बी टाकतो.
चांगला होते तुम्ही आता खायला.
हा, चटकून देतो. ठीक आहे.
काजू बदाम मनुका असं कोण देत नाही हो, पण तुम्ही देताय.
हा हा, ठीक आहे, इकडं असतं सगळं, अक्रोड बिक्रोड सगळं देतो गाईला.
दाखवा रतीब, आपण रतीब बघू मंडळी.
ठीक आहे, हे असं अक्रोड बिक्रोड टाकतो गाईला, काजू बदाम सगळं असतं.
बघा, तुम्ही बघू शकता मंडळी, काजू बदाम अक्रोड बिक्रोड.
अहो आपण घालतो त्याला काय, हो का?
इकडे दाखवा. हे बघा, हा खजूर या काळा खजूर म्हणजे देश
खजूर ही त्यांचं खाद्य आहे सगळं डब्यातलं.
बघा, देशी गायांसाठी हा मंडळी, देशी गायांसाठी हा रतीब आहे.
ठीक आहे पुढं.
हा आत्ता जी दाखवला हा मालकांनी रतीब आहे. असा रतीब माझ्या अंदाजानंतर कोण देत नसेल देशी गायांना.
नाही कोण देत, आम्ही देतो.
आजकाल सगळी दुधाच्या माग म्हणजे पैशाच्या मागं पळतात आणि हे ज्या HFच्या गाया पाळतात त्याच्यामुळे रोग उद्भवतात, आजार होतात आणि आजारामुळे आपण आजारी पडल्यामुळं त्याचा उपयोगच काय होत नाही. ह्या देशी गायांचं एवढं महत्व आहे, हे मालकांचं कौतुक केलं पाहिजे आपण. हे देशी गाय चांगल्या पद्धतीने पाळतात आणि चांगल्या पद्धतीने सांभाळतात. थोडीफार माहिती द्या, काय काय सेवा करता, काय आता हे कामावर तुमचे मिस्टर गेल्यानंतर तुम्ही काय काय याची सेवा करता?
कामावर नाही, आमचा बिझनेस आहे, आम्ही कामावर नाही जात.
ते बिझनेस त्यांचा ह्यांचा ड्रायव्हिंग स्कूलचा.
गाड्यांचे ड्रायव्हिंग स्कूल आहे, किराणा माल होलसेलचं दुकान आहे मोठं.
हा, अच्छा. हा
गेल्यानंतर तिची जबाबदारी सगळी माझ्याकडेच असते.
हा,
12:30 1ला तिला पाणी पाजणं, शेण काढणं, सगळं सगळं.
म्हणजे एका पुरुषाच्या मागे एका महिलेचा हात म्हणतात आपण, त्या पद्धतीत त्या अशा साथ देऊ लागतात ह्या ताई.
हो हो.
तर ह्या ताईंचं बी आपल्याला विशेष अभिनंदन केलं पाहिजे. मग तुम्ही ही जी माहिती सगळी आपल्याला दिली ह्या चॅनेलला नाद शेती नाद बैलांचा, याच्याबद्दल मी तुमचा आभार आहे, मनपूर्वक आभार आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.